जय शिवराय सर.
बोला बोला, जय शिवराय.
हा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 24 आणि 25 सप्टेंबरला कामे करण्याची संधी मिळालेली आहे आणि आज 25 तारीख आहे सर.
हं,
आज देखील अनेक शेतकरी काम करत आहे, परंतु दोनच दिवस तुम्ही संधी सांगितलेली आहे तर नक्की.
हं, हं,
आणि आता अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन देखील काढणी झालेली आहे, अनेक बऱ्याच साऱ्या आता गोष्टी सगळ्या अवघड झालेल्या आहे.
हं,
तर नक्कीच आता उद्याची परिस्थिती कशी राहील 26 सप्टेंबरपासून, किंवा आज रात्रीच काही जिल्ह्यांना अलर्ट असू शकतो का, कारण की आज वातावरणात मोठा बदल झालेला आहे.
हं. नक्कीच. बघा, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या अनेक भागांना ती संधी नव्हती आणि ती सांगितली पण नाहीये. तर तशा भागांना ती काढताच आली नाहीये. तर त्यांना 29 तारखेला, 30 तारखेला, 30 सप्टेंबरला ती संधी मिळू शकते, 29 आणि 30ला. पण जे काही पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भामध्ये जे काही पश्चिम विदर्भ असेल, पश्चिम मराठवाडा असेल, मध्य मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र, खानदेश संपूर्ण असेल, या भागांना जी काही संधी मिळते ती आता उद्याच्या 26 तारखेला पहाटपासूनच ती संधी संपणार आहे. म्हणजे 25 तारखेचा पाऊस जो काय आहे तो आज सकाळपासूनच नांदेड, पूर्व यवतमाळ परिसर, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरला तर आज विजांच्या कडकडाटामध्ये आगमन कोणत्याही टायमिंगला करेल, कारण की तिथे ती संधी नाहीच. पण ज्यांना संधी मिळाली ती संधी पण संपणार आहे. उद्याच्या 26 तारखेला म्हणजे आजची 25 तारखेच्या मध्यरात्रीपासूनच जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरसह मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी दमदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्या वातावरण हे मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पद्धतीचं असणार आहे. पाऊस पहिल्याच दिवशी सर्वत्र मुसळधार होणार नाहीये, पण 27 आणि 28 हिंगोली, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, परभणी, लातूर, नांदेड पट्टा, धाराशिव पट्टा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे परिसरापर्यंत आणि इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये 26ला पाऊस आगमन करतोय. 27चा पाऊस सुद्धा खानदेशमध्ये सर्व जिल्ह्यांना आगमन करणार आहे आणि 28ला नंदुरबारसह तो धुवाधार बरसणार आहे. एकंदरीत परिस्थिती 3 दिवस पुन्हा पावसाची आहे, कारण की चक्रीवादळाचा हा पाऊस असणार आहे. हॅलो. आणि या परिस्थितीचा सामना देखील आपल्याला अनेक दिवस करायचा आहे. आता बरेचसे प्रश्न असेही विचारले जात आहेत की उघडेल कधी, काय उघडणार आहे. तर चांगली उघाड 8 आणि 6 दिवसाची उघाड तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 10 दिवसात नाही आहे, पण ह्या काळापासून आपल्याला 3-3 4-4 दिवसाच्या संध्या ह्या मिळत जातील. या संधीमध्ये अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं तर 6-7 दिवस शेतकऱ्यांना कामे पण करता येत नाहीये. पण जसं की आता काही जणांची शेत टेकडीवरती आहे, उपाड रान आहे, मोकळं रान आहे, तर अशा शेतकऱ्यांना संधीचा फायदा देखील होऊ शकतो. आणि पुढे परत मेंढपाळ शेतकरी असतील, मेंढपाळ पालक असतील, गोपालक असतील, अशा शेतकऱ्यांना 2 दिवस परत अलर्ट आहे. म्हणजे जेणेकरून नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये, मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये या 2 दिवसामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे परत पुराच्या पाण्याचे संकट, नदीपात्रामध्ये पाणी सोडल्यामुळे तो पूर वेगळाच, अशा प्रकारचे संकट पुन्हा 2-3 दिवस सामोरे जायचं आहे. हा पाऊस 29-30 तारखेला पुन्हा कमी होतोय. पूर्व मराठवाड्यापासून, पूर्व विदर्भापासून तो कमी होईल. सकाळचा झटका 19 तारखेलाच आहेच, 29 तारखेच्या आसपास. पण त्यानंतर हा पाऊस परत 2-3 दिवस कमी झाला की लगेच 2 ऑक्टोबरपासून परत वाढणार आहे.
हो सर.
म्हणजे परिस्थिती खूप परेशानीची आहे, पण त्या परिस्थितीला आपल्याला सामना हा करावाच लागणार आहे.
हो सर.
तर अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हा सर, नक्कीच सर. म्हणजे आता वातावरणात चेंज होणार आहे लगेच, म्हणजे आज देखील बदल झालेला आहे सर. आणि आज अनेक शेतकऱ्यांना कामाची संधी मिळालेली आहे, तर नक्कीच आपापले शेतकरी कामाला सुरुवात करत आहे. आणि सर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नेहमी म्हणताय म्हणजे शेती गेली ती चालेल, परंतु शेती पिकवणारा राहायला पाहिजे.
माझं म्हणणं काय आहे, यंदा ओला दुष्काळ आहे, अनेक ठिकाणी शेती गेलेली आहे, पीक नाही पण पिकवणारा तरी टिकला पाहिजे. अशा हिशोबाने आपण जे काही आता पूर येतोय नदीला अनेक ठिकाणी, तर त्या हिशोबामध्ये पुराच्या पाण्यात बरेच जण धाडस करतायत, तर ते धाडस टाळलं पाहिजे. आता ह्या 2 दिवसामध्ये अनेक ठिकाणी अलर्ट्स आहेत, शाळातील मुळे ओढा जो आहे, नदीकाठे जे आहेत, अशा शाळांना थोडीफार प्रशासनाने देखील सुट्ट्या द्यायला पाहिजे 2-3 दिवस. आणि त्यातली त्यात महत्त्वाचं असं आहे की नांदेडकरांना, नागपूरकरांना तसेच अनेक भागांमध्ये चांगली उघाड आजही मिळाली नाही आणि कालही नव्हती. तर अशा भागांसाठी सुद्धा आपण मागेही सांगितले की 2-4 जिल्हे वगळता उघाड आहे, पण आता ह्या जिल्ह्यांसाठी उघाडीची गरज आहे, तर ती उघाड मिळू शकते 29 तारखेला 11 वाजल्यापासून पुढे किंवा 12 वाजल्यापासून पुढे, आणि ती 30 तारखेपर्यंत उघाड 2 दिवस राहू शकते. परत हे होत नाही की परत एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होते, ते 2 ऑक्टोबरच्या पुढे असू शकतं. त्याच्यामध्ये सुद्धा 2-4 ऑक्टोबरला परत राज्यामध्ये भाग बदल पद्धतीने पाऊस आहे. हे संपत नाही की पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक गरमीची लेअर तयार होते. गरमीची म्हणजे ऑक्टोबर हीट म्हणून त्याला म्हणलं जाते. त्या गरमीमुळे देखील विजांचा कडकडाट होणं हे पूर्व विदर्भाचा रिपोर्ट आणि पूर्व मराठवाड्याचा रिपोर्ट हा खराब येतोय. सरळ सरळ विदर्भ आणि मराठवाड्याचा रिपोर्ट खराब येतोय. तर त्याबद्दलही आपण पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करूयात.
हो सर, नक्कीच सर. पुढील आपण रेकॉर्डिंगमध्ये जाणूनच घेऊया. आणि तसेच मी म्हणेल सर शेतकऱ्यांनी की नक्कीच तोडकर सर आता फेसबुकवर देखील लाईव्ह घेतात, तिथे लाखो शेतकरी दिवसेंदिवस बघत आहे. नक्कीच आपण जर देखील फेसबुक वापरत असाल तर नक्कीच फेसबुकवर लाईव्ह बघायला हवा. अनेक सर आणि तोडकर सर नेहमी आपल्या शेतकऱ्यांसाठी हिताचं काम करत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांसाठी जीव तोडून सांगतात ते की आपलं घर जवळ करा, जर नदीकाठ आपलं गाव असेल किंवा घर असेल तर त्यापासून दूर राहा, कारण की हा अलर्ट कुठे काय होऊ शकतं कधीच सांगता येत नाही. ही नैसर्गिक आपत्ती आहे, केव्हा काय होईल काही सांगता येत नाही. आपला जीव महत्त्वाचा आहे शेतीपेक्षा देखील.
नक्की धन्यवाद.
हो सर, नक्कीच चालेल सर. आणि आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच सर कुठे कुठे अलर्ट आहे उद्या देखील आपण रेकॉर्डिंग घेऊ, कारण की महत्त्वाचं सध्या अपडेट आहे.
नक्की धन्यवाद.
हो सर.